D news Marathi, आपलं शहर आपली बातमी. नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावात भर वस्तीत स्विफ्ट डिझायर कारच्या काचा फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करण्याची हिंमत चोरट्यांनी केली आहे. अज्ञात चोरट्यांनी पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कार या वाहनाने गावातून टेहळणी केल्याचे संपूर्ण व्हिडिओ घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेवरून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांचा धाक चोरट्यांवर राहिला नाही हे स्पष्ट होत आहे. रात्रीची गस्त सुरू असताना चोरटे बिनधास्तपणे सायकल, दुचाकीसह कार चोरण्याचा देखील आता प्रयत्न करू लागले आहेत. या घटनेवरून चोराच्या मनात पोलिसांचा धाक राहिला नाही हे स्पष्ट. विसरवाडी गावातील शिवमंदिर परिसरात तलाठी कार्यालयाजवळील ही घटना आहे. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 1 ते 2 वाजेच्या सुमारास स्विफ्ट कारमध्ये आलेले अज्ञात चोरटे यांनी इंजिनियर महेश अग्रवाल यांची स्विफ्ट डिझायर कारचे दरवाजाच्या काचा फोडून कारमधील वायरिंग छेडछाड करत चोरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा प्रयत्न अपयशी ठरल्याने त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यामुळे पुढील चोरीची घटना टळली. या घटनेमुळे विसरवाडी गावातील नागरिकांच्या मनात, व्यापाऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांची गस्त आणि पोलिसांचा धाक चोरट्यांच्या मनात राहिला आहे का नाही असा प्रश्न आता निर्माण होऊ लागलाय. पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवून अज्ञात चोरट्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी गावातून जोर धरत आहे. Amol Jadhav, D news Marathi, Navapur.